त्यांना मी एक मी विचारतो, त्यांनी त्याचा खुलासा बी करावा का बरोबर. आता जर पडले तर परत ते डेअरी टाकणार आहे का? कारण मागच्या वेळेस ते पडले, त्यांनी लगेच डेअरी चालू केली आहे. 2000 लिटरचं किंवा 1500 लिटरचं काहीतरी कलेक्शन होतं, ते सुद्धा 4 ते 5 महिन्याच्या पुढे त्यांना चालवता आलं नाही. आणि तुम्ही चालले 20,000 लिटरचं संकलनाची डेअरी चालवायला. हे त्यांना जमणार बी नाही, जमणार बी नाही, हे सगळ्यांना माहिती आहे, या अण्णांना माहिती आहे, चेअरमनला माहिती आहे, सरांना माहिती आहे. म्हणून आम्ही सगळे माऊली शेठच्या पाठीमागे आहे. बाकी याच्यात आमचा काही काडीचाही स्वार्थ नाही. आणि राहिला प्रश्न, सुभाषजींनी मला त्या दिवशी सांगितलं की आमची एक कोळवाडीची जागा कमी झाली, निमशे माळ्याला 2 जागा गेल्या, पण त्याचा खुलासा भाऊशेठ आल्यावर करतील, कारण भाऊदादांचं माझं बोलणं झालेलं आहे त्याविषयी, त्याचा खुलासा भाऊदादाच करतील. पण माझी बी सगळ्यांना विनंती आहे, निमशे काय माणसंच आहेत ती बी, कारण त्यांना शाळेच्या वेळेस त्यांना एकही सीट भेटली, मग आता 2 सीटं भेटली तर कोणी काही वाईट वाटून घेऊ नका. आणि राहिला प्रश्न तुमचा कोळवाडीचा, तर दिनेश जे आहे तिथं ज्यावेळेस शाळेची इलेक्शन लावली, मी शब्द दिला त्यांना, ते म्हणले बघा सरपंच, मी जर प्रचाराला पुढे गेलो तर मी थांबणार नाही. म्हणलं वेळ प्रसंगी आमची जागा कमी करी, पण तुला दिलेले शब्द आम्ही पाळू. अण्णा 300 मतं गावठाणाची आम्ही जागा दिली नाही आणि आमची जागा दिनेश सानेंना दिली. त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणाला किती जागा भेटल्या, कोणाला काय भेटलं याचा विचार तुम्ही करू नका की आपल्या जागाच नाही भेटल्या. आपली संस्था चालली पाहिजे, संस्था टिकली पाहिजे, एवढा सगळ्यांनी विचार करा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि येत्या 16 तारखेला कुकरच्या चिन्हासमोर शिक्का मारून माऊली गवळी विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही विनंती करतो. आणि अजून एक वाक्य हे सांगतो का गावठाणाची किती, हा अजून एक गावठाणाची, आता आमची एक कॅटेगरी जागा होती आता सुद्धा डेअरीला, पण त्यांच्यावर फॉर्म सुद्धा नाही कोणचा. पण काय पुढच्या उमेदवाराला का काय आनंद आला असेल ती सुद्धा अर्ज करून आपल्या गावात पद्धत नाही फॉर्म बाद करायची, त्यांचा सुद्धा फॉर्म त्यांनी बाद केला. आणि अजून मी या विभागाला विनंती करतो तर काय होतंय, प्रत्येक वेळेस आपल्याला वाटतं आपला विभाग आहे, मग तिकडचे उमेदवार आपले, इकडचे उमेदवार आपले, हे तुमचा विभाग नाही, प्रत्येक विभागात होतो. पण काय आलंय ते नंतर कळतं. तर मी माझी सगळ्यांनी हात जोडून विनंती का माऊली शेठ झालं, हे उल्हास शेठ झालं, बापू शेठ झालं, गंगा शेठ झालं, हे 4 जुनेच हे संचालक, पण ही नवीन पोर आहे, यांनी विश्वासाने तुमच्या विश्वासावर ते सगळे उभे राहिलेले. आता समोरच्या बेलांचे मी मगाशी सांगितलं की माझे बी मित्र आहे, पण उगाच तुम्ही काहीतरी माझ्या जात्याचा आहे, माझ्या जवळचा आहे, जवळचा आमच्या बी आहेत ना, पण ते काय मनात आणू नका, कारण याचा परिणाम काय होईल माहिती का? तुम्ही आज काहीतरी करून जाता, पण एखाद्या दोन ज्या त्यांची सीटं पाडतात त्याच्यात त्यांच्या ते ध्यानात राहतं, कारण ते बारकाले जाते असतात आणि त्या त्यांच्या ध्यानात राहिल्यावर पुढच्या इलेक्शनला एखाद्या आपल्या विभागाला एखाद्या दुसऱ्या इलेक्शन प्रतिनिधी सुद्धा भेटणार नाही. त्याच्यामुळे एकमेकाबद्दल एकमेकाच्या मनात काहीतरी हे निर्माण होईल, द्वेष निर्माण होईल असं कुणी वागू नका. पॅनल टू पॅनल सगळ्यांनी मतदान करा.